जिल्हा परिषद धुळे अंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, प्रत्येक जिल्हानिहाय हे 2023-24ची सरळ सेवा भरती प्रक्रिया जिल्हा परिषद राहिलेल्या जो पद होतं आरोग्यसेवक या पदासाठीचा निकाल जाहीर केला जात आहे. यामध्ये जिल्हा परिषद धुळे अंतर्गत रिक्त पद भरती जाहिरात जी आहे यानुसार 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदासाठी गुणवत्ता यादीत हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी अनुभवधारक उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांच्याकडील पत्र दिनांक 15 ऑक्टोबर 2024, माननीय विभागीय आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांच्याकडील पत्र दिनांक 2 एप्रिल 2025 अन्वये लेखी परीक्षेत उच्च गुणवत्ता धारण करणारे उमेदवार यांना हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून अनुभव धारण करण्यासंबंधीची अट अर्हता शिथिल करण्यास मान्यता मिळाल्याने माननीय अध्यक्ष जिल्हा निवड समिती गट क पदभरती जिल्हाधिकारी धुळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या जिल्हा निवड समिती गट क पदभरती सभा दिनांक 21 एप्रिल 2025 अंतर्गत पाहू शकता अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. पदाचं नाव आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, बिगर पेसा क्षेत्रातील 40 पदे आणि पेसा क्षेत्रातील 19 पदे यानुसार ही जाहीर निवड यादी जी आहे जाहीर करण्यात आली आहे. रजिस्ट्रेशन नंबर, बैठक क्रमांक, यादीतील क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, मूळ प्रवर्ग, मिळालेले जे एकूण गुण आहेत ते गुण दर्शवण्यात आली आहेत आणि त्याचबरोबर शेरा यामध्ये त्यांनी निवड यादीमध्ये आहेत का प्रतीक्षा यादीमध्ये याबद्दलची माहिती या पद्धतीने दर्शवण्यात आली आहे, ते चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर लवकरच उमेदवारांचं समुपदेशन होऊन त्यांना जॉईनिंग प्रक्रिया जी आहे पूर्ण केली जाईल. ही आणि ही अपडेटसुद्धा लवकरच जिल्हा परिषद धुळे अंतर्गत जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.